राज्य विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीच्या मुद्द्यावरून मोठा गदारोळ पाहायला मिळाला. विरोधकांनी सभागृहात जोरदार घोषणाबाजी करत विधानसभा अध्यक्षांवर थेट निशाणा साधला. विरोधकांनी आरोप केला की सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीचा मुद्दा जाणून बुजून प्रलंबित ठेवला जात आहे. त्यामुळे लोकशाही प्रक्रियेला बाधा निर्माण होत असून जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. यावेळी लोकशाहीचा अपमान बंद करा, विरोधकांचा आवाज दाबू नका अशा घोषणांनी सभागृह दणाणून गेलं. या गदारोळामुळे काही वेळासाठी सभागृहाचे कामकाज स्थगित करावे लागले. यावर सत्ताधाऱ्यांकडून प्रत्युत्तर देण्यात आलं की विरोधी पक्षनेत्याच्या निवडीचा विषय प्रक्रियेनुसारच मार्गी लावला जाईल. मात्र विरोधकांनी यावर समाधान न मानता पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं आणि त्याचा आजचा दुसरा आठवडा आहे, आठवड्यातला दुसरा दिवस आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही या कामकाजामध्ये शंभर टक्के आपलं योगदान पण आणि आम्ही आमचं सहकार्य देखील आपल्याला देतो आहोत. आज आपल्या देशाचे चीफ जस्टिस सरन्यायाधीश आपल्या या विधिमंडळाला भेट देण्याकरता येणार आहेत आणि आपण त्यांच्या सत्काराचं आयोजन देखील केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी देखील होणार आहोत. परंतु या निमित्ताने एक विषय माननीय मुख्यमंत्री महोदय मी मांडायला उभा आहे. आपण तो ऐकून घेतला पाहिजे, आपण गांभीर्याने त्याच्यावर विचार केला पाहिजे. आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाहीये. खरं तर आपण खूप सर्वजण सौहार्दीय वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत दहा टक्के सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेच्या सभा अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता, त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाला विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे.
नाही, भास्करराव जाधव साहेब, एक मिनिट.
प्लीज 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 का नाही चालणार अध्यक्ष महोदय?
नाही नाही, असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. आपण असं नाही चालणार.
मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली मी आपल्याला विनंती, काय मी काय वावगं काय बोललोय?
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? असं चालणार नाही, असं चालणार नाही. माझं ऐकून घ्या आपण.
अहो
भास्करराव, मी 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 अ, अध्यक्ष हा अध्यक्ष महोदय, मी भास्करराव मी आपल्याला विनंती करतो की हा मुद्दा जो आपण मांडताय, काय हरकत नाही मांडायला, अध्यक्ष परमिशन त्यांच्या हातात आहे, पण मी अशी विनंती करतो की प्रश्नोत्तर तास करू, एकच आपल्या भूषण गवई साहेबांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तो करू आणि त्यानंतर मी पण अध्यक्षांना विनंती करतो की भास्कररावांना म्हणणं मांडण्याची परवानगी आपण द्यावी आणि त्याच्यावर योग्य जी काही चर्चा करून निर्णय करायचा तो करावा, अशी माझी आपल्याला.
नाही, मी आपल्याला बोलायची संधी देतो, परंतु एक गोष्ट रेकॉर्डवर आणणं अत्यंत आवश्यक आहे.
पण विना
एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत. या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात, या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे. त्यानंतर सभागृहात या विषयाची चर्चा करणं कितपत योग्य आहे, प्रथा परंपरेसाठी हे आहे का, मला वाटत नाही हे योग्य आहे.
अध्यक्ष महोदय, मी हेच सांगत होतो आपल्याला, मी हीच विनंती करण्याकरता उभा आहे, मी आपल्याशी वाद घालण्याकरता उभा नाहीये की आम्ही आपल्याला येऊन तिन्ही पक्षाचे लोक, आम्ही प-, प-, प्रमुख पदाधिकारी येऊन आपल्याला भेटलो, आपल्याला आम्ही पत्र दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. शेवटी सनदशीर मार्गाने हा विषय सुटावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. बी एस सी मध्ये हा विषय आमच्या सहकार्याने काढला. अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आत्ता एका मिनिटात सांगितलं तर एका सेकंदात आम्ही बसतो. न पेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे आणि ती ती बोलायची वेळ आणू नका म्हणून तुम्ही हा निर्णय घ्या.
सन् सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज या सभागृहात जो ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, बसा जाधव साहेब, बसा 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 बसा, आता पुढे जायचंय, थांबा. सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज जो मुद्दा सभागृहात मांडलेला आहे तो माझ्या विचाराधीन आहे. मी लवकरात लवकर सगळ्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून, प्रथा परंपरेचा विचार करून लवकरच निर्णय घेईन. चला पुढे जाऊ, चला.
विरोधी पक्षनेतेपद देण्याची प्रथा आहे. हल्ली हल्ली आप सरकार दिल्लीमध्ये होतं, सदुसष्ट आमदार आप सरकारचे होते, तीन भाजपाचे फक्त होते, तरी सुद्धा भाजपाला विरोधी पक्ष नेतेपद आम आप पक्षानं दिलेलं आहे.
चला पुढे जाऊया.
एकोणीसशे पंच्याऐंशी.
प्रश्न उत्तर आहे.
अध्यक्ष महोदय, मुख्य न्यायाधीश येणार आहेत, त्यांचं स्वागत करायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. पण सभागृहाने त्यांचं स्वागत करताना, विधिमंडळाने स्वागत करताना महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या परंपरेत देशाच्या विधानसभेचा विरोधी पक्ष नेताच नाही अशी परिस्थिती असणं योग्य नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की लवकरात लवकर, तुमचा उद्देश आहे, तुम्हाला करायचंच आहे, पण किती सहा अधिवेशनं होत आली.
नाही जयंत पाटील साहेब, ठीक आहे, मी काय आपल्याला वेगळं सांगू इच्छित नाही.
माझी विनंती आहे, माझी विनंती आहे की तुम्ही चीफ
जे जो, जो विषय मी आता भास्कररावांच्या निवेदनावरती मांडला,
मान्य आहे, पण माझा एकच वाक्य आहे, माझी एकच विनंती आहे की तुम्ही ह्या आज करा, उद्या करा, पण किती काय विचार तुम्ही करता आणि इतका विचार करून निर्णय होत नाही याचा महाराष्ट्राला अचंबा आहे.
मी मी विचार करून निर्णय केल्यानंतर तो निर्णय सहजासहजी बदलला जात नाही याचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आता पुढे जाऊ. चला चला, प्रश्न उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक. प्रश्न नाही ना, आता बास झालं, बास झालं, आता बसा. प्रश्न क्रमांक एक. चला,
ते बोलतायत ना.
असं नाही चालत, तुम्हाला संधी दिली, किती वेळा चालवणार आपण हे? बसा. प्रश्न क्रमांक एक.
नाही नाही अध्यक्ष महोदय, हे लवकरात लवकर झालं पाहिजे ही भावना असणं ठीक आहे, इथे मांडलं हे ठीक आहे. आत्ताच करा असं कसं म्हणता येईल? असं कसं म्हणता येईल? किंवा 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 जयंतराव तुम्ही आत्ता या क्षणी तारीख सांगा असं कसं म्हणता येईल? असं नाही म्हणता येणार ना.
तयार होतंय.
असं फक्त तुमच्या मनात आहे. जन जन जनतेला, सगळ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की अध्यक्ष निष्पक्ष आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात.
मला वाटतं हा अध्यक्षांचा अवमान होतोय.
फक्त तुमच्या मनात काळबेर आहे.
चला पुढे जाऊया. नाही पण चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक एक. काय जामसुतकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, निर्णय घ्या याच्यावरती. अध्यक्ष महोदय, निर्णय घ्या.
झालं आता, किती बोलणार? सगळे बोलले ना, प्रश्न उत्तर घ्यायची नाही आहेत का? प्रश्न क्रमांक दोन.
अहो, एक नंबर बोला ना.
प्रश्न क्रमांक दोन बोला.
अध्यक्ष महोदय, आज आपण सर्वजण महाराष्ट्राचे सुपुत्र महाराष्ट्राचे सुपुत्र देशाचे सरन्यायाधीश यांच्या सत्कारासाठी आपण सर्व उत्सुक आहोत.
बसून घ्या, उभं राहून नको ऐकूत, बसून ऐका.
आणि अध्यक्ष महोदय, एक भूषणावह अशी गोष्ट आज या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एक ऐतिहासिक हा एक सोहळा या ठिकाणी आपण आपल्या संमतीनं, आपल्या परवानगीनं होतो आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की ज्यावेळेस असे सोहळे होतात त्यावेळेस त्या मंचावर विरोधी पक्षनेता असलं तर ते लोकशाही परंपरेला एक अभिमान आणि स्वाभिमानाची गोष्ट ठरते. बिना विरोधी पक्षनेत्यांनी अशा पद्धतीनं ते खुर्ची रिकामी ठेवणं हे योग्य वाटतं का, याचंही उत्तर कदाचित आपण देऊ शकाल किंवा देणार नाही. परंतु आज मात्र इतके वर इतके दिवस होणे सगळ्या प्रथा परंपरेला बाजूला सारून विरोधी पक्षनेतेपद होत नाही किंवा ती खुर्ची खाली ठेवली जाते, हे किती काळ चालणार आहे? शेवट या दोन्ही बाजू, सत्ता आणि विरोधी, या दोन्ही बाजू व्यवस्थितपणे या सभागृहामध्ये मांडल्या गेल्या पाहिजे. सरकार काही विरोधकांचा दुश्मन नाही, पण सरकार चुकत असेल किंवा सरकारला उपयुक्त सूचना असतील या सर्वांसाठी ती खुर्ची अत्यंत महत्त्वाची आहे, पण आपण ते करत नाही. त्यामुळे आज आम्ही असं ठरवलंय की आता आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांचं आगमन होत आहे, पण आता आम्हाला पायरीवर नाही, पण या सभागृहामध्ये तोपर्यंत तरी किमान आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भावना आहे.
विधानसभा कधी गठीत झाली आणि त्यांचं पत्र विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात कधी आलं याची जरा माहिती द्या.
म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी बसण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आपण तातडीनं निर्णय घ्यावा ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
मी सांगितलेलं आहे, मी तातडीने निर्णय घेईन. आता पुढे जाऊया आपण.
आपण त्यासाठी आम्ही सर्व वॉकआउट करायचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय.
चला पुढे. प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय.